माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन, अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज गुलाबी जागर, गुलाबाईचे गाणे. अक्कन माती चिक्कन माती असे माती सुरेखबाई, अक्कन माती चिक्कन माती असे माती सुरेखबाई, याचा चिखल करावा असा चिखल सुरेखबाई, याचा ओटा बांधावा असा ओटा सुरेखबाई, यावर जात रवावं असं जात सुरेखबाई, यावर गहू दळावे असे गहू सुरेखबाई, याची पिठी पाडावी असे पिठी सुरेखबाई, यात साखर घालावी असे साखर सुरेखबाई, यात तूप घालावे असे तूप सुरेखबाई, याचे लाडू बांधावे असे लाडू सुरेखबाई, चांदीच्या ताटात ठेवावे असं ताट सुरेखबाई, चांदीच्या ताटात ठेवावे असं ताट सुरेखबाई, त्यावर रुमाल झाकावा असा रुमाल सुरेखबाई, पालखीत ठेवावी अशी पालखी सुरेखबाई, त्यात लाडू ठेवावे असे लाडू सुरेखबाई, माहेरी पाठवावे असं माहेर सुरेखबाई, खेळायला मिळत असं सासर द्वाडबाई कोंडून मारीत, असं माहेर सुरेखबाई खेळायला मिळत, असं सासर द्वाडबाई कोंडून मारीत, असं सासर द्वाडबाई कोंडून मारत, असं सासर द्वाडबाई कोंडून मारत. गुलाबाई माता की जय, पार्वती माता.